टकल्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या अमित शहा टकल्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. संविधान जिंदाबाद. सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संविधान विरोधी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संविधान विरोधी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुवादी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुवादी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आंबेडकर विरोधी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नरेंद्र मोदी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जातीवादी दिल्ली सरकार मुर्दाबाद. बोलणाऱ्या शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आंबेडकर
भागवतकरांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. भागवतकरांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे पाठीमागून बसलेल्या हसणाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
अरे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोल दलिता, बोल दलिता, लाठी लेके अरे चक्कू लेके अरे टकले पे, अरे जातीवादी टकले पे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे अमित शहा मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे आर एस एस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आर एस एस के दलालों को
जूते मारो सालों को,
आर एस एस के दलालों को
जूते मारो सालों को.
अरे अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
देशाचे
अरे थांबा, अरे थांबणार रे, सुरू आहे ना.
गृहमंत्री देशाचे गृहमंत्री जे गुजरातचे एकेकाळचे तडीपार गुंड प्रवृत्तीचा माणूस आणि सध्या असले देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाच्या दिल्ली सरकारचे प्रमुख, मोदी सरकारचे उत्तर दायित्व असलेले, उजव्या हात असलेले, की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी हीन असं वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी सभागृहामध्ये संविधानावर चर्चा करत असताना जे वक्तव्य केलं आणि वक्तव्य करून थांबले नाही, तर तुम्ही आंबेडकर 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 असं काय म्हणता, तुम्ही जर देवाचं नाव घेतलं तर स्वर्गात जाल, अशा पद्धतीचं हिनवण्याचं काम केलं.
बोलू दे त्यांना, बोलू. बूम के भी एंगल इतने बड़े बड़े हो, खतरनाक, कोई चपटा, कोई खड़ा, कोई उभा. नीचे उतर जाओ.
त्याच्यामुळे सर्व समाजामध्ये, सर्व देशामध्ये, सर्व समाजाच्या घटकापर्यंत त्याचा निषेध होत आहे. आम्ही या औरंगाबाद शहरामध्ये, संभाजीनगरमध्ये त्यांचा निषेध करत आहोत. त्यांच्या त्यांच्या कृत्याचा सर्व देश निषेध करत आहे.
घेतो घेतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे संविधान निर्माते आहेत. त्यांना या देशा या देशाने मानलेलं आहे. देश त्यांना नाकारू शकत नाही. आर एस वाले हे दलाल बाबासाहेबाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
थोड़ा मोबाइल पीछे लो ना,
महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता, फुले शाहू आंबेडकरांची जनता, संविधानावर प्रेम असलेली जनता, संविधान पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षाचं झालेलं आहे.
मोबाइल पीछे लो ना.
आजही देशामध्ये संविधानावरती सर्व राज्य चालतात, परंतु आर एस एस वाल्यांना हे संविधान मोडीत काढायचं आहे. त्यांना या ठिकाणी संविधान मोडीत काढून या ठिकाणी त्यांना त्यांचं संविधान लागू करायचं आहे. हे कदापि देशातली जनता सहन करणार नाही. आम्ही या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो आणि राजीनामा या आधी अमित शहाने दिला पाहिजे, मोदी मोदीने राजीनामा घेतला पाहिजे, याच्यासाठी आमचं निदर्शन झाले आणि त्यांना आम्ही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.
ठीक है, चलो
माझं नाव गौतम खरात.
बोला.
दिनांक सतरा सप्टेंबरला राज्यसभेमध्ये चर्चेदरम्यान या देशाचे तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दल जे अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे त्याचा सर्वप्रथम आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही निषेध करतो. अमित शहा असे म्हणाले की आंबेडकर नावाची फॅशन या देशामध्ये आलेली आहे, जर तुम्ही इतक्या वेळेस देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल. अंधश्रद्धा पसरवायचा हा प्रयत्न आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन नसून या शोषित, वंचित, पीडित आणि या देशामध्ये ज्या ज्या समाजाचे हक्क अधिकार नाकारलेले आहे त्यांचा बुलंद आवाज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. भारतीय जनता पार्टीच्या आडसर हा काँग्रेस नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आहे. कारण यांच्या विभाजनवादी आणि विषारी मनोवृत्तीला रोखण्याकरिता केवळ बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच मध्यस्थी येतात, त्याच्यामुळे यांचा हा द्वेष आहे. भारतीय जनता पार्टी आज स्थापन झाली, परंतु आर एस एस आणि जनसंघापासून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना विरोध केला आहे. जर याच प्रकारे ते या ठिकाणी विरोध करत राहिले तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभारू. देशाच्या जनतेची या ठिकाणी माफी मागावी लागेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्राचे नायक आहेत.